खूप सुंदर दिसतोय, छान आहे, मस्त एकदम. कलर पण खूप छान आहे.
हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये नवरात्र स्पेशल तुम्हाला मस्त मस्त Chaniya choli किंवा घागरे जे असतात, जे तुम्ही दांडिया खेळायला जाताना घालू शकता, असं काही एक मला दुकान सापडलं. तर मी तिथे सुरुवातीला मी बाजारात गेली होती आणि त्यानंतर मी थोडासा सर्च केल्यानंतर एक ते दुकान सापडलं आणि तिथलं कलेक्शन पण आवडलं. तर तेच मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण नवरात्र सुरू झालेले आहे आणि नक्कीच तुम्हाला जर दांडिया वगैरे खेळायला जायचं असेल तर काही ड्रेसेस वगैरे तुम्हाला घ्यायचे असतील तर या व्हिडिओची आणि या दुकानाची तुम्हाला मदत होईल. आणि त्यांचं नाव, ॲड्रेस हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे स्क्रीनवर पण देते. आणि हा जो व्हिडिओ आहे तर मी नाशिकवरून करत आहे, म्हणजे नाशिकवरून जर तुम्ही कोणी बघत असाल हा व्हिडिओ तर त्यांना या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. चला तर पुढे आपण त्या व्हिडिओकडे वळूया. हे आहे ते दुकान लाडली कलेक्शन आणि ह्याचा ॲड्रेस मी सगळ्यात शेवटी देते. तर असं बाहेरून हे दुकान दिसतं आणि हे बघा इतकं छान कलेक्शन लावलेलं आहे. आणि आता सध्या नवरात्र स्पेशल कलेक्शन आहे, पण इतर पण कलेक्शन यांच्याकडे आहे, म्हणजे घागरा किंवा ब्रायडल वगैरे, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे दाखवणारच आहे. तर आता तुम्ही बघू शकता चांगला ट्रेंडिंग, जे काही ट्रेंडिंग वगैरे आहे तर त्या रिलेटेड तसे इथे घागरा, Chaniya choli अवेलेबल आहे. आणि हे आपल्याला विकत घेण्यासाठी आहे बरं का, म्हणजे आपण इथे रेंटने नाही घेऊ शकत, विकत घ्यायची असेल तर इथे घेऊ शकतो. आणि स्टार्टिंग जी आहे ती 1200 1250 पासून होती. आणि असे मस्त मस्त घागरे, Chaniya choli इथे अवेलेबल होते. तर बरेच अजून आहे, मी तुम्हाला पुढे दाखवते.
करून टाक. हा.
9 मीटर फ्लेअर, कलर भेटणार, डिझाईन भेटणार.
कलर दाखवलाय तुम्ही मला.
एक नंबर, दोन नंबर,
एक नंबर नाही, दोन नंबर वाला.
हा साईज होतो का असा?
हो, लहान मुलांना प्रत्येकाला 9 मीटर फ्लेअर. यात पण कलर भेटणार चार, डिझाईन भेटणार चार. ही पण एक डिझाईन नवीन आली, ही पण नवीन. कलर भेटणार पाच.
हा, बस थांब. हा ग्रीन लावलाय का?
कसं? शूट.
जे मोठे बघितले तर म्हणजे असे लहानपण राहणार. 1 वर्षापासून 10 वर्षापासून,
1 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत पण.
10-12 वर्षापासून मिळेल,
आणि हे जसे आहे तसेच छोटे पण राहणार.
लहानपण मिळेल.
आणि छोट्यांची स्टार्टिंग काय?
250. तुम्ही जे म्हणताय ना, जो 2 नंबरला लावलेला आहे तो पॅटर्न कसं आहे माहिती का? टाईट त्याच्यात 5 रंग आहे, पण 5 आणि ते काढून बघा, चांगलं काढून दाखवलं.
नवरात्री का भेटेल ना?
काढू का रज्जो?
तुमच्यासाठी घेशाल तर 1300 पासून सुरुवात आहे. हो.
यात पण कलर आहे 5.
अच्छा, कोणते कोणते कलर?
2 नंबर वाला निकाल.
कोणते कोणते कलर?
सर्व रनिंग कलर. ऑरेंज आहे, रेड आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे, येलो आहे, ग्रीन आहे, नेव्ही ब्लू आहे.
काय नाही.
9 मीटर फ्लेअर दुपट्टा, याचं ब्लाऊजची लुक आणि दुपट्ट्याचं लुक एकदम डिफरंट आहे. 9 मीटर आहे
काय प्राइस आहे याची?
युनिव्हर्सल. 10 वर्षाची मुलगी घालू शकते ते 30, 40, 50.
थोडंसं फिटिंग करून घ्यावं लागेल.
हो
लवकर देऊ.
एक हा Chaniya choli मला खूप आवडला, तर मी पण लावून बघितला. आणि मी दांडिया खेळायला वगैरे जात नाही, त्याच्यामुळे माझी काही इथे खरेदी नव्हती. जस्ट मी बघितलं आणि खरंच खूप छान कलेक्शन होतं. तुम्ही बघू शकता. आता मी हे ब्लाऊज पण रेडी आहे आणि जसं तुम्हाला तुमच्या साईजनुसार थोडंसं स्टिचेस वगैरे करावं लागतात किंवा हुक्स वगैरे जे आहे ते लावून घ्यावे लागतील. मागून म्हणजे ओपन आहे, बॅक ओपन आहे, मग तिथे तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्ही तिथे हुक्स वगैरे ॲडजस्ट करून लावून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता की ते मस्त लुक दिसत आहे या चनिया चोलीचा. तर हा मला खूप आवडला म्हणून मग मी हा लावून बघितला. पण सगळेच खूप छान होते आणि छान घेरदार होते. जसं मी सुरुवातीला सांगितलं की याची स्टार्टिंग जी आहे ती 1300 पासून होती. सॉरी, मी सुरुवातीला 1200 का 1250 म्हटलं, तर स्टार्टिंग 1300 पासून होती आणि लहान मुलांपासून तर 30-40 वर्षापर्यंत म्हणजे मोठ्यांपर्यंत पण तुम्हाला इथे सगळे हे लेहंगे मिळेल आणि प्लस साईज पण इथे मिळणार आहे. तर आणि हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, हा आता मी जस्ट माझ्या व्हिडिओसाठी मी इथे गेली आणि हे सगळं कलेक्शन तुमच्याशी शेअर करत आहे. तर नवरात्र स्पेशलच फक्त म्हणून नाही, तर इतर वेळेस पण इथे बरेच घागरे, लेहंगे वगैरे पण मिळतात. म्हणजे लग्न समारंभासाठी पण तुम्हाला इथे सगळ्या प्रकारचे लेहंगे मिळेल. म्हणजे ब्रायडल तर मिळेलच, पण जे वेडिंग गेस्ट जे असतात त्यांच्यासाठी पण छान छान कलेक्शन होतं. आता हे जे दाखवत आहे ते आहे ब्रायडल कलेक्शन आणि 7000, 8000, 10,000, 5000 असापासून सुरुवात होती.
लेहंगे तुम्हाला मिळेल, ब्रायडल लेहंगे मिळेल.
हो,
आणि ब्रायडल व्यतिरिक्त अजून दुसरे नाही आहे का? म्हणजे असं
आपल्याकडे सर्व घागरे आता ब्रायडल, सायडर. आता तुम्हाला सायडर हो, ते बघा लाईट शेड मध्ये तो नेट मध्ये कलर भेटणार यात पण 4.
सायडर, हा गेस्टसाठी वगैरे. परत लग्न करते का?
4900.
4900.
या टाईपमध्ये दुपट्टा, दुपट्टा पण हेवी मध्ये असतो. आणि बाकी मग सायडर तुम्ही नेट मध्ये आहे, वेल्वेट आहे, जिमी.
याला काय म्हणतात?
जिमीची फॅब्रिक आले नवीन.
जिमीचू फॅब्रिक.
हो, प्रत्येकात 2-3 कलर आहे. स्टार्टिंग रेंज जिमीची 2000 रुपये. हा आहे तो नेटमध्ये.
अच्छा.
यात आपल्याकडे 1300 पासून आहे, हा जातो 1850. कलर भेटणार 6.
मस्त आहे ना?
हो ना,
कलर पण किती छान आहे बघ ना, असा फ्रेश कलर आहे.
पिस्ता कलर आहे.
काय
दुपट्टा.
या टाईपमध्ये
तुम्ही ऑनलाईन वगैरे म्हणजे सेंड करता की फक्त शॉपमध्येच?
नाही, आपल्या शक्यता शॉपमध्येच, कारण ऑनलाईन काही आपले होलसेलचे पार्सल बनत राहतात, तर ऑनलाईनसाठी इतकं टाईम नाही राहत.
हां हां, राईट.
बाकी असे जर लांब कुरिअर वगैरे करायची तर आपण करून देऊ.
आणि शॉप कुठे आहे? शॉपचं नाव आणि शॉप?
आपलं शॉप सरस्वती लेन मध्ये आहे, जुनी महानगरपालिकेची बॅक साईड, शॉप नंबर 4, राजधानी मॉलच्या समोर, नाशिक.
बघितलं ना किती छान कलेक्शन होतं आणि स्टार्टिंग रेंज जी होती ती 1300 पासून होती आणि 2-3 हजारापर्यंत चांगले हे Chaniya choli तुम्हाला इथे बघायला मिळणार होते आणि मस्त होतं कलेक्शन पण मला खूप आवडलं. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय.